भंडारा जिल्ह्यात पतंजली योगपीठ समिती द्वारा गणेशपूर परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. भंडारा जिल्हा प्रमुख डॉक्टर रमेश खोब्रागडे यांच्या नेतृत्वात लुंबिनी बुद्ध विहार परिसरातील साफसफाई अभियान राबविण्यात आला. काटेरी झाडांना फावड्याने तोडून तथा परिसरातील केर कचऱ्याचे विल्हेवाट लावत व्यवस्थितरित्या साफसफाई करण्यात आली. तसेच उपस्थित सर्व सदस्यांना परिषद प्रभा या प्राकृतिक चिकित्सा मासिकेचे वाटप करण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर रमेश खोब्रागडे, भारत स्वाभिमान जिल्हा प्रभारी, भंडारा जिल्हा. आम्ही पतंजली योगपीठ हरिद्वारच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये योगाचा प्रसार तर करीतच आहोत, निःशुल्क योग वर्ग चालवतो. त्यासोबतच आम्ही दरवर्षी औषधीयुक्त वनस्पतींची लागवड पूर्ण जिल्ह्यामध्ये करतो. आजपर्यंत हजारो झाडांची आम्ही लागवड केलेली आहे. जडीबुटी उद्यान तयार केलेलं आहे. सनफ्लॅगमध्ये सुद्धा आम्ही 8000 झाडं लावलेली आहेत आणि ती पूर्ण हर्बल प्लॅन्ट्स. त्यासोबतच आम्ही रक्तदान शिबिरं आणि राष्ट्रव्यापी जनजागरण म्हणजे स्वच्छता अभियान राबवित असतो प्रत्येक ठिकाणी. याच्यामुळे पूर्ण समाजाचं स्वास्थ्य चांगलं राहील. स्वस्थ भारत समृद्ध भारत ही जो मिशन आहे, जो ही संकल्पना आहे, ती परिपूर्ण राबवण्यासाठी लोकांना आम्ही गाईड करत असतो. आणि स्वच्छ भारत स्वस्थ भारत, स्वस्थ भारत समृद्ध भारत ही जी कल्पना आहे, तर योगासोबतच आम्हाला पर्यावरणाचं सुद्धा रक्षण करायचं आहे. आणि सर्वांनी ज्यांच्या घरासमोर काही वृक्ष लागवड केलेली आहे त्यांनी प्रत्येकांचं कर्तव्य समजून मुलाबाळाप्रमाणे आपल्याला प्रत्येक वृक्ष हा जोपासायचा आहे, त्याचं संवर्धन करायचं आहे आणि त्या माध्यमातून आपल्या पूर्ण देशाची एक चांगला पर्यावरण आपल्या देशामध्ये निर्माण होईल आणि चांगला पोषक वातावरण तयार होईल. या दृष्टिकोनातून आम्हा सर्वांना मिळून काम करायचे आहे. सर्वांचा आभार. या ठिकाणी प्रभारी आदरणीय रत्नाकरजी तिडके, कोषाध्यक्ष श्रीरंगजी, त्याचप्रमाणे लुंबिनी बुद्ध विहाराचे, हनुमान मंदिराचे आणि मैत्री गार्डनचे आणि
आपली समिती
स्वच्छता अभियानचे सर्व कार्यकर्ते यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. वैद्य साहेब या ठिकाणी पूर्ण म्हणजे ज्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होत आहे आणि ज्या उत्साहानं त्या या वयामध्ये ज्या उत्साहानं ते कार्य करतायत, मी इथपासून 4 किलोमीटर 5 किलोमीटर राहतो, परंतु मला फोन करू करू म्हणतात की तुम्ही या आमच्या कार्यात सहभागी व्हा. आणि त्या दृष्टिकोनातून मी आता हा तिसरा कार्यक्रम आहे. दर रविवारी ह्यांचा कार्यक्रम असतो आणि आम्ही तो मैत्री गार्डनमध्ये एक जडीबुटी उद्यानसुद्धा निर्माण करणार आहोत आणि त्याची जबाबदारी आम्ही पतंजलीतर्फे घेत आहोत. ओम.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.